Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज या ठिकाणी 211 विधानसभा या विधानसभेच्या उमेदवार सचिन शिवाजी दोडके हे उमेदवार आहेत. खरं तर त्यांचे कामाची पद्धत ह्या वारज्यावरून लक्षात येते आणि हे करत असताना ह्या भागाचे खासदार सौ सुप्रियाताई सुळे असताना आपल्याच विचाराचा नगरसेवक ह्या भागात असावा अशी सर्व ग्रामस्थ व परिसराची इच्छा असून ह्या ठिकाणी सचिनभाऊ दोडके यांचा विजय हा निश्चित असून जी ह्या भागातील असणाऱ्या विविध समस्या, कचरा असेल, पाणी असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, अतिशय गंभीर बनलेलं आहे. आणि नऱ्हे हे खरं तर शहराजवळचं अतिशय जवळचं गाव असल्याने लोकांचा रहदारीचा कल ह्या ठिकाणी जास्त आहे. ह्या ठिकाणी हॉस्पिटल असतील, शाळा असतील, हे इतर गावांपेक्षा किंवा इतर भागापेक्षा जास्त आहे. त्यामुळं इथं असणाऱ्या ज्या अडचणीत ह्या सोडवण्याच्या दृष्टीने सचिनभाऊ दोडके हे सक्षम आहेत. कारण का त्यांचा असणारा जनसंपर्क व नगरसेवक असलेला भाग म्हणजे वारजे अतिशय त्यांनी सुजलम सुफलम केला असून त्यांनी हा मतदारसंघसुद्धा सुजलम सुफलम करणार अशी ह्या ठिकाणी ग्वाही दिलेली आणि मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि पुढील विजयासाठी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायत सदस्यमधून नऱ्हेमध्ये कार्यरत होते. आज आम्ही इथे खडकवासला विधानसभा मतदारसंघाची मीटिंग आयोजित केली होती. पाणी प्रश्नावरती ही मीटिंग होती की जेणेकरून जो उमेदवार आम्हाला पाणी देईन, पाणी प्रश्न सोडवेल नऱ्हेचा, त्यालाच आम्ही मतदान करणार अशी सगळ्या नागरिकांची मागणी होती. त्या पद्धतीने आम्ही हे मीटिंगचं आयोजन केलं होतं आणि अतिशय चांगला उत्तम नागरिकांनी प्रतिसाद दिला. आणि आपले आता खडकवासला विधानसभेचे उमेदवार सचिन शिवाजीराव दोडके ह्यांनी आता स्वतःहून शपथ घेतली आहे की पाणी प्रश्न मी कसल्याही परिस्थितीत सोडवणार, 1-1.5 वर्षामध्ये पाणी आपलं सुरळीत नऱ्हेला मिळणार अशी त्यांनी आता आम्हाला ग्वाही दिली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि निश्चित विजय हा तुतारीचाच होणार आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की आम्ही तुतारीला मतदान करणार आहे आणि तुतारीचा विजय निश्चित आहे. नऱ्ह्यातून लीड आता असं ठाम मत नाही सांगत आहे मी, पण जास्त प्रमाणात लीड असेल नऱ्ह्यातून ह्याची ग्वाही मात्र नक्की देते.
प्रभावती एकनाथ भूमकर, हवेली तालुक्याच्या माजी सभापती. आत्ताच या ठिकाणी सचिन भाऊ दोडके यांची एक पाणी प्रश्नावरती सभा झाली आणि त्यामध्ये सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते, गावातील सर्व ग्रामस्थ. आणि ही पाण्याचा प्रश्न या जास्तीत जास्त प्रमाणात उचलणारे आमचे सहकारी भूपेंद्रजी मोरे यांनी मांडला होता आणि भाऊंना 1 ते 1.5 वर्षामध्ये आमच्या गावातला पाणी प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवावा म्हणून त्यांना एक शपथ घ्यायला लावली.
आणि ती त्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडून एक मागणी झाली आणि भाऊंना चांगल्या प्रकारे गावामधून आम्ही मतदान करणार आहोत. पवारसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी, सुप्रियाताईंचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सचिन भाऊ दोडक्यांना निवडून देणार आहोत. चांगल्या प्रकारे मतदान आमच्या गावामध्ये भाऊंना होईल आणि आमचे जे प्रश्न आहेत, पाणी असन, लाईट असन, ड्रेनेज असन, रस्ते असतील, गुन्हेगारी असन, हा सगळा प्रश्न सोडवण्यावरती यांच्यावरती चांगला भर देण्यासाठी सचिन भाऊ दोडके हे कार्यरत चांगलं काम आहे त्यांचं, ते करतील असा आम्हाला विश्वास आहे. म्हणून आम्ही रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.